अनारसे तर आवडतात सगळ्यांनाच, पण सर्व बनवायला टाळतात. सर्वांना वाटतं की खूप खटाटोप आहे, पीठ बसत नाही किंवा अनारसे तेलामध्ये तुटतात, असं बरंच काही. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने गुळाचे अनारसे, जे अजिबात तेलामध्ये फुटणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अस्सल मराठी रसोईमध्ये. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका मोठ्या वाटीने रेशनचे तांदूळ 3 दिवस सतत पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आणि तीनही दिवस ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले. आज चौथा दिवस आणि चौथ्या दिवशीसुद्धा मी पाण्याने असेच धुवून घेतलेले. आणि आता आपल्याला इथे चाळणीवरती असेच अर्धा तास ठेवायचं आहे, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण वितळून जाणार. आणि त्यानंतर आपल्याला सुती कापडावर याला 2 ते 3 तास फॅनखाली ठेवायचे आहे. लक्षात असू द्या, आपले तांदूळ जास्त कोरडे पण नको आणि जास्त ओलसर पण नको, फक्त थोडा दमटपणा हवा आहे तांदळामध्ये. असा बघा, हात लावला की थोडे हाताला चिकटले पाहिजे, एवढा दमटपणा हवा तांदळामध्ये. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. छान बारीक करून झालं की याला चाळून घ्यायचं आहे. एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि जे उरलेलं जाडसर आहे ते पण परत मिक्सरला ग्राइंड करून परत चाळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ चाळून झालेलं आहे आणि आपले पीठ 1.5 वाटी असं तयार झालेलं आहे. तर 1.5 वाटीसाठी गुळाचं प्रमाण म्हणाल तर आपण अर्धी वाटी किसून गूळ घेतलेला आहे. आपल्याला किसूनच घ्यायचा आहे, म्हणजे तो छान मिक्स होतो आपल्या पिठामध्ये. आपल्याला आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला थोडं कोरडंपणा वाटतं, पण नंतर छान मळल्यानंतर ते छान बाइंड होतं. तुम्हाला गरज वाटत असेल तर इथे तुम्ही 1 चम्मच तूप घालू शकता, पण मला काही गरज वाटलेली नाही, माझं प्रमाण अगदी बरोबर होतं. तर आता आपल्या याचे छान गोळे करून ठेवायचे आहे आणि गोळे आपल्याला छान बंद डब्यामध्ये ठेवायचे आहे 3 ते 4 दिवस, म्हणजे आपलं पीठ छान मुरलं जातं, मऊ होतं छान आणि अनारसाला पण आपले छान जाळी येते. लक्षात असू द्या, ज्या डब्यामध्ये आपण गोळे ठेवतोय त्या डब्बा एकदम स्वच्छ आणि साफ असायला हवा, अजिबात पाणी वगैरे लागून नसायला हवं. आता आपल्याला 4 दिवसानंतर याला पीठला काढून घ्यायचं आहे आणि परत छान मळून घ्यायचं आहे.
आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. आता दोन्ही बोटांना तूप लावून हे जे गोळे आहेत ते खसखसेवर थापायचे आहे. तर बघा, दोन बोटाच्या साहाय्याने आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे याला. मी एकदम पातळसे लाटून घेतलेले आहे, कारण की आम्हाला कुरकुरीत असे आवडतात. तर तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही तशा प्रकारे जाडसर लाटून घ्या. तर आपल्याला मध्यम आचेवर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि अनारसा तळताना गॅसची फ्लेम एकदम लो हवी आणि आपल्याला एकाच साईडने तळून घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडला असं वरून तेल घालायचं आहे झाऱ्याने. आणि अनारसा जास्ती वेळ घेत नाही तळायला, लवकर तळून येतो. तर बघा किती छान जाळी आलेली आहे आपल्या अनारसाला. तर अशा प्रकारे आपले सर्व अनारसे तळून झालेले आहे. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा, खूप कुरकुरीत असे अनारसे तयार होतात. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.